देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना एका माथेफिरूने दिनांक दहा डिसेंबर रोजी केली. त्यामुळे संपूर्ण संविधानप्रेमी जनतेने संविधानिक मार्गाने आंदोलन केले. आंदोलनामध्ये काही ठिकाणी दगडफेक, जाळपोळ, त्यामुळे आंदोलनाला हिंसक वळण लागले. पोलिसांनी गुन्हे दाखल करत आंदोलकांसोबत युवकांना अटक केली. त्यामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. त्या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी संघटनांकडून दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. त्याचाच एक भाग म्हणून सोनपेठ शहर व तालुका कडकडीत बंद आंबेडकरी संघटनेच्या वतीने करण्यात आला. विविध मागण्यांचे निवेदन तालुका प्रशासनाकडे देण्यात आले. या निवेदनावर समस्त आंबेडकरी संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, संविधानप्रेमींनी सह्या केल्या आहेत. सोनपेठ शहरातील बंदला कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.